भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे वावना येथे फुलंब्री तालुक्यातील वावना येथे अधिवेशन घेण्यात आले. आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून अधिवेशनाला सुरुवात झाली. मान्यवरांचे विचार पुढं आपण ऐकावे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्राध्यापक राम बाहेतीजी आणि त्यांचे सहयोगी आपल्या नगर आपल्या सहयोगी असमावे.
पंजाबच्या चंदीगडमध्ये होणार आहे. त्याच्या अगोदर महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन नाशिकला बावीस, तेवीस, चोवीस जून रोजी होणार आहे आणि त्याच्या अगोदर आमची जिल्ह्याची अधिवेशनं, तालुक्याची अधिवेशनं सुरू आहेत. आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष फुलंब्री तालुक्याचं अधिवेशन वावना येथे झालं. या तालुका अधिवेशनासाठी पंचवीस सत्तावीस गावातील पक्ष सभासद आज उपस्थित होते. कॉम्रेड अशोक जाधव यांची तालुका सचिव म्हणून एकमतानं निवड झाली. सहसचिव म्हणून तालुक्याचे कॉम्रेड काकासाहेब तायडे आळंदचे यांची एकमताने निवड झाली आणि त्याशिवाय एकवीस जणांची कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. येत्या बावीस एप्रिल रोजी फुलंब्री तहसील कार्यालयासमोर तसंच वेगवेगळ्या गावात मंदिरासमोर, चावडीसमोर, ग्रामपंचायतीसमोर आंदोलन होणार आहे. हे आंदोलन ह्याच्यासाठी आहे की महाराष्ट्र सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे ते अत्यंत धोकादायक आहे. जनसुरक्षा विधेयक म्हणजे इंग्रजांच्या काळातलं पब्लिक सेफ्टी बिल ह्याचीच ती आवृत्ती आहे. त्या पब्लिक सेफ्टी बिलला शहीद भगतसिंगांनी विरोध केलेला होता, संसदेत बॉम्ब टाकलेला होता, बहिऱ्याचं सोंग घेतलेल्या ब्रिटिश सरकारला जागं करण्यासाठी. आता त्याच नावाचं बिल मराठीतून देवेंद्र फडणवीस सरकारने आणलेलं आहे आणि हे बिल, हा कायदा हा शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या, सर्वसामान्य जनतेच्या लोकशाही अधिकारावर घाला घालणारा राहणार आहे. स्वातंत्र्य, लोकशाही, धर्मनिरपेक्षता ही जी संविधानाची मूल्य आहेत ती धोक्यात येणार आहेत.
कोणी जर शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिला, कोणी जर दलितांच्या, अल्पसंख्याकांच्या, आदिवासींच्या बाजूने उभं राहिला, कोणी जर शेतमजुरांच्या, गायरानधारकांच्या, वनजमीनधारकांच्या बाजूने उभे राहिला तर त्याच्यावर अर्बन नक्षल हा आरोप ठेवून त्याला तुरुंगात डांबलं जाईल आणि त्याचे सर्व स्वातंत्र्य जे आहे, लोकशाही अधिकार जे आहे ते हिनावलं जाणार आहे. या विधेयकाच्या विरोधात आपण काय केलं पाहिजे याची आज या तालुका अधिवेशनात सर्वांनी चर्चा केली. तसंच सामाजिक न्याय विभागाचा ग्रामपंचायतींना येणारा जो निधी आहे तो वापरला जात नाही आणि नाही वापरला गेला तर पुन्हा पाठवला जातो.
आमचे सहयोगी गौतम हिवराळे यांची रिपोर्ट.
हा त्या दलित वस्तीवर अन्याय आहे. सामाजिक न्याय विभागाचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यावर अन्याय आहे. शेतकऱ्यांच्या मालाला किफायतशीर भाव भेटत नाही, ही एक अडचण आहे. हे आमचं अद्रक इथं पडलेलं आहे. फक्त हे फुलंब्री तालुक्याचं आणि वावना गावातलंच नाही, तर गावागावात व्यापारी येतात. सरकार जर दोन हजार देत असेल तर मी बावीसशे देतो असं आमिष दाखवतात. मात्र व्यापारी पळून गेल्याची उदाहरणं आहेत. लाख लाख दोन दोन लाख रुपये शेतकऱ्यांचे बुडालेले आहेत. दोन तीनशे रुपये भाव जास्त देतो म्हणून व्या व्यापाऱ्याला ते दिलं जातं. अद्रक असेल किंवा इतर उत्पाद शेतमाल असेल, मात्र व्यापारी व्यापारी वृत्ती दाखवून पळून गेलेले आहेत, अशीही काही उदाहरणं आहेत. गायरान जमिनीचा प्रश्न आहे, जो की गायरान जमिनीमध्ये आता सौर ऊर्जा प्रकल्प उभे केले जात आहेत, याला आमचा विरोध आहे. याची आज तालुका अधिवेशनात चर्चा झाली. सिंचन विहिरी मंजूर केल्या जात नाही. लाल बावट्यामुळं, भारतीय कम्युनिस्ट पक्षामुळं या सिंचन विहिरी, एक्केचाळीस सिंचन विहिरी गेल्या वर्षी आम्ही मंजूर करून घेतल्या. असे अनेक प्रश्न आहेत. सिंचन विहिरीचा आहे, शेतमालाच्या भावाचा आहे, गायरान जमिनीचा आहे, वन जमिनीचा आहे, फसवणाऱ्या व्यापाऱ्याचा आहे, शेतमालाला किफायतशीर भावाचा आहे. आणि सर्वात महत्वाचं जे निवडणुकीत आश्वासन दिलं होतं की आता ते म्हणतात की आम्ही कर्जमाफी करणार नाही. परवा अजित पवारांनी सरळ सरळ सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाहीत. यांचेच मॅनिफेस्टो काढून बघा, यांचे जाहीरनामे काढून बघा निवडणुकीच्या अगोदरचे, यांनी शेतकऱ्यांना आम्ही कर्ज माफ करू अशी घोषणा केलेली होती. आणि म्हणून या सर्व प्रश्नांची आज चर्चा झाली. पण मुख्य मुद्दा हा आहे की ह्या सर्व प्रश्नावर कोण भांडतं? फक्त फुलंब्रीत नाही, फक्त औरंगाबाद जिल्ह्यात नाही, फक्त महाराष्ट्रात नाही, तर देशभर वेगवेगळ्या प्रश्नावर, घरांच्या प्रश्नावर, झोपड्यांच्या प्रश्नावर, जाती धर्माच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या मालाच्या प्रश्नावर, गायरान जमिनीच्या प्रश्नावर कोण लढतंय देशभर? तर ते फक्त लाल बावट्यावाले लढतायत.
मूलभूत प्रश्नाला घेऊन लढतायत. लाखो लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नासाठी हे आपलं जीवाचं रान करतायत. हे सरकारला खटकतंय आणि म्हणून त्यांनी जनसुरक्षा विधेयक नावाचं विधेयक आणलेलं आहे, येऊ घातलेलं आहे. एक एप्रिलपर्यंत आम्हाला सूचना करायला सांगितल्या होत्या, त्या आम्ही केल्या. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात ते विधेयक मंजूर होईल, परंतु आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करणार आहोत. हे विधानसभेत मंजूर करू नये आणि हे इंग्रजांच्या काळातल्या सारखं पब्लिक सेफ्टी बिल जे होतं ते जनसुरक्षा विधेयक या नवीन नावाने आणू नये आणि शेतकरी शेतमजुरावर हल्ला करू नये, ग्रामीण कष्टकऱ्यावर हल्ला करू नये, जनतेच्या लोकशाही स्वातंत्र्यावर हल्ला करू नये, भारतीय संविधानावर हल्ला करू नये, अशा प्रकारचं आव्हान आम्ही सरकारला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करत आहोत. आणि नुसतं आव्हान करून थांबत नाही, तर येत्या बावीस एप्रिल रोजी राज्यभर, महाराष्ट्रभर, आपापल्या तालुक्यात, आपापल्या गावात लाखो लोक याच्या या कायद्याच्या विरोधात आंदोलन करतील आणि येत्या तीन जून रोजी मुंबईला मंत्रालयावर किमान सात ते आठ लाख शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, सर्वसामान्य जनतेचा, महिला, विद्यार्थी, युवकांचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. काल एक घटना घडली कोल्हापूरला. शक्तीपीठ महामार्ग जो जात आहे बारा जिल्ह्यातून, शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा शक्तीपीठ महामार्ग, याच्या विरोधात आमची किसान सभा जी आहे ती लढा देत आहे कोल्हापूरला. किसान सभेचे आमचे तरुण कार्यकर्ते कॉम्रेड गिरीश फोंडे हे एका शाळेत शिक्षक आहेत आणि त्या या शेतकऱ्यांना संघटित करतायत. परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा स्वप्नातला प्रोजेक्ट आहे, देवेंद्र फडणवीसांचा मुख्यमंत्र्यांचा स्वप्नातील प्रोजेक्ट आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपये ते त्याच्यात ओततायत आणि याच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या गिरीश फोंडेला त्याच्या नौ त्याची नोकरी गमवावी लागली काल. सरकारनं आदेश काढलेले आहे आणि त्याला शाळेतून निलंबित करून टाकण्यात आलेलं आहे. त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आज त्याचा ठरावही आम्ही इथं केलेला आहे. म्हणून आम्ही जनतेला आव्हान करतोय की या सगळ्या सावध ऐका पुढील हाका, ही केशवसुतांची कविता होती. सावध हाका ऐका, ऐका आता पुढील हाका ऐका या सरकारच्या, या शोषण करणाऱ्या सरकारच्या, आणि याच्या विरोधात जरा आवाज उठवायला लाल बावट्यासोबत या, कम्युनिस्ट पक्षासोबत या, जन आंदोलनासोबत या, सर्वजण मिळून याच्या विरोधात लढाई करून अशा प्रकारचं आम्ही आव्हान जनतेला या निमित्तानं करत आहोत. लाल सलाम.
सर सर लाल सलाम सर. पण तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, जनतेच्या माध्यमातून विचारतोय मी. सरकार जे आजची जी सरकार आहे, वर्तमान सरकार, राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, हे काय करतात तरुणांना आणि मजुरांना रोजगार द्यायच्या ऐवजी फुकट धान्य देतं आणि कबर उकरायला लावतं, एक दुसऱ्याच्या जातीवादावर चालवतं आणि म्हणजे या तरुणांना शिक्षण करायच्या ऐवजी, यांना नोकऱ्या करायच्या ऐवजी, यांना काम द्यायच्या ऐवजी झेंडे घेऊन पळायला लावतं. आणि हे आपले मुलं जे असतात ते शिक्षण बी घेत नाही आणि झेंडे घेऊन पळापळी करतात. याच्यामध्ये काय तुम्हाला कसं वाटतं, याच्यामध्ये जनताला भ्रमात टाकायचा प्रयत्न करत नाही का सरकार?
डायव्हर्ट करतंय, दिशाभूल करतंय सरकार.
डायव्हर्ट करत.
या लोकांनी आपापल्या मागण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी रस्त्यावर येऊ नये. आज दलितावरचे अत्याचार वाढलेले आहेत, आदिवासीवरचे अत्याचार वाढलेले आहेत, मुस्लिम अल्पसंख्याकावरचे अत्याचार वाढलेले आहेत. पण यांचे मूळ प्रश्न काय आहेत? मुस्लिम असेल, हिंदू असेल, कोणी असेल, रोजी रोटी का सवाल है भाई. सबको शिक्षा सबको काम मिलना चाहिए. सर्वांना शिक्षण, सर्वांना काम, कामाचं दाम, हे आमचे प्रश्न आहेत सर्व धर्मातील माणसांचे. परंतु हे लोक एकत्र येऊ नयेत म्हणून त्यांच्या धर्माच्या नावाने भिंती उभ्या केल्या जातात. आम्ही पूल बांधणारी मंडळी, आम्ही भिंती बांधणारी मंडळी नाही आहेत. लाल बावट्यावाली मंडळी पूल बांधणारी आहेत जनतेत, सर्व जाती धर्माच्या जनतेची पुलं बांधायची आणि हे मात्र भिंती उभ्या करतात. म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो, म्हणूनच आव्हान करतो की या धर्माच्या नावानं जे राजकारण करतायत त्याचा जरा विरोध करा आणि भारतीय संविधान जे धोक्यात येऊ घातलेलं आहे त्याचाही विरोध करा. दुसरा प्रश्न तुम्ही काय विचारला?
तेच विचारलं, हे आपल्या आपसामध्ये दरी निर्माण करतात आणि यांना रोजगार द्यायच्या ऐवजी फुकट धान्य देतात फक्त.
हा फुकट धान्याचा जो मुद्दा आहे, आम्ही काही फुकट धान्य मागत नाही सरकारला. आम्ही हाताला काम मागतो. रोजगार हमीची मजुरी किमान सातशे रुपये करा अशी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाला संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियनची मागणी. कुठेही रोजगार हमी मजुरांना ते रो तेवढं मजुरी मिळत नाहीये, कामं मिळत नाहीत. चार नंबरचे फॉर्म भरून दिल्यावरही कामं मिळत नाही. वर्क ऑर्डर काढली तरी ती वर्क ऑर्डर आम्ही अनेक ठिकाणी बघितलेली आहे, वीस आणि पंचवीस रुपये मजुरी ती मिळालेली आहे. इथंच आपण आंदोलन केलेले आहे, गेवराई पायगाला केलेलं आहे, वावण्याला केलेलं आहे, आळंदला आंदोलन केलेलं आहे. अनेक ठिकाणी ती आपण रोजगार हमीच्या संदर्भातली आंदोलनं केलेली आहेत. म्हणून आम्ही काही फुकट मागत नाही, परंतु जर आम्हाला रोजगार तुम्ही देत नसाल तर या देशातील माणूस मेला नाही पाहिजे, उपाशी नाही मेला पाहिजे, म्हणून त्याला अन्न देण्याची जबाबदारी सरकारचीच आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आता काय म्हणाले, B R Gavai B R Gavai साहेब म्हणाले की तुम्ही फुकट धान्य वाटतात म्हणून लोक काम करत नाही. आम्ही बी आर गवईच्या या स्टेटमेंटचा जाहीर निषेध करत आहोत.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असतील किंवा आणखीन काही असतील, हे जे त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे, हे जे विधान केलेलं आहे की लोक काम करत नाहीत, ते फुकट खातात आणि म्हणून ते काम करत नाहीत, या विधानाचा आम्ही निषेध करत आहोत. आम्ही फुकट मागत नाहीत, आम्ही काम मागतो. काम नाही दिल्यावरती सरकारची जबाबदारी आहे, एवढं मात्र आम्ही आठवण करून देऊ इच्छितो. आमचं तर म्हणणं आहे, कशाला फुकट देतात? आम्हाला हाताला काम द्या, चांगला रोजगार द्या. विनाकारण काहीतरी पन्नास आणि चाळीस रुपये मिळतील असं नाही, सात आठशे रुपये रोजचे मिळतील असं काहीतरी रोजगार हमी योजना चांगल्या प्रकारे राबवा. तुम्ही रोजगार हमी योजना खड्ड्यात घालू लागलात, तुम्ही बाकीची सगळी शेती उद्ध्वस्त करू लागलात, उत्पन्नाची साधनं हिसकावून घेऊ लागलात, जे लढतायत त्यांना निलंबित करू लागलात, तर जगायचं कसं? आणि म्हणून ही जबाबदारी वेलफेअर स्टेटमध्ये, कल्याणकारी राज्यामध्ये इंग्रजापासून स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय करायचं? कशाचं स्वातंत्र्य असतं ते? डोंगराचं, दऱ्याचं, दगडाचं थोडं स्वातंत्र्य असतं. माणसाचं स्वातंत्र्य पाहिजे. इंसानी इंसान की आझादी चाहिए. आणि कशापासून मुक्ती? भुकेपासून मुक्ती पाहिजे आम्हाला, दारिद्र्यापासून मुक्ती पाहिजे, बलात्कार होत आहे स्त्रियावर त्याच्यापासून मुक्ती पाहिजे, अत्याचार होत आहेत दलितावर, अल्पसंख्याकावर, त्याच्यापासून मुक्ती पाहिजे. आणि हे आम्हाला अपेक्षित आहे भगतसिंगांचे. म्हणून तर आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. एक तर तेवीस मार्च पासून भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी दिल्यापासून तेवीस मार्च पासून ते चौदा एप्रिल पर्यंत आमचं एक आंदोलन देशभर चालू आहे या सरकारच्या विरोधात. संविधान बचाव, लोकशाही बचाव, हात को काम, रोजगार याच्यासाठी ते चालू आहे. आणि बावीस एप्रिलला या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आमचं आंदोलन राज्यभर होणार आहे. आणि तीन जूनला परत सांगतो, मुंबईला मंत्रालयावर सात ते आठ लाख लोकांचा मोर्चा, विराट मोर्चा आम्ही या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात काढणार आहोत. ओ
सर, एक छोटासा प्रश्न आहे माझा परत ऑन नाही चालू द्या, कमीत कमी वीस मिनिटाचं पाहिजे मला, हे पंधराच मिनिटं झाली अजून. असा प्रश्न असा आहे माझा का तुमचे इथं महाराष्ट्रामध्ये वीस हजार कार्यकर्ते आहे, बरोबर? असे तुम्हीच बोलले मागं. याच्यातून किती लोकांनी तिकडं पंजाबमध्ये तिकडं जे आंदोलनं चालू आहे तुमचे ह्या कम्युनिस्ट पक्षाचे, किती लोक तिथं मारले गेले शेतकरी, महाराष्ट्रातून किती लोकांनी पाठिंबा केला? इथल्या शेतकऱ्याला का ते आठवत नाही? इथले शेतकरी का बरं पेटून उठत नाही?
हे बघा, जे शेतकऱ्यांच्या आणि शेतीच्या विरोधात तीन कायदे केलेले होते सरकारनं, आणि दिल्लीच्या साहीची सहा बॉर्डरवर लाखो शेतकरी ठाण मांडून बसलेले होते दोन वर्षापूर्वी करोनाच्या नंतर. त्या आंदोलनात याच तालुक्यात मोबिन बेग गेलेले होते. याच तालुक्यात पठाण तो गेलेला होता. आमचे कॉम्रेड अशोकराव जाधव तिथं गेलेले होते. औरंगाबाद जिल्ह्यातून चार जिपा गेलेल्या होत्या आणि महाराष्ट्रातून कॉम्रेड नामदेव गावडेच्या नेतृत्वाखाली पस्तीस जिपा गेलेल्या होत्या. आठ दिवस आम्ही तिथं थांबलेलो होतो. पंजाबच्या शेतकऱ्यांचा प्रश्न तोच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न. त्यांना वाटतं त्यांच्या शेत शेतमालाला भाव मिळावा आणि या शेतकऱ्यांना वाटत नाही का? असं नाही, परंतु मर्यादा देखील असतात ना. आता पुन्हा आंदोलन सुरू झालं. आता तुम्ही म्हणतात की तिथं गेले का नाही? काही जण गेलेत ना आमचे गेले. आणि प्रत्येक वेळी सर्व शेतकऱ्यांना दिल्ली गाठणं आंदोलनाला जमत नसतं. तिथं तुम्ही लढतायत तर आम्ही इथं लढतोय असं म्हणून हे गावागावात आंदोलन करताय. हे अशोक जाधवनी केलं मंदिरापाशी आंदोलन, करतील अजूनही आंदोलन, पण आम्ही त्या शेतकऱ्यांच्या प्रती भ्रातृभाव जपतो आणि तुमचं आंदोलन बरोबर आहे हे मानणारी आहोत. आणि आम्हाला जरी तिथे येतात, ज्याला जायचंय तिथं जाऊ शकतात, जातात देखील, ज्याला जमत नाही ते इथं आंदोलन करतायत. त्याच्यामुळे असं नका समजू की आमच्या शेतकरीला काही घेणं देणं नाही म्हणून. काही काही भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे असतात. आता तो तो पंजाबच्या शेतकऱ्यांचा जो पराठी जाळण्याचा मुद्दा आहे तो आमच्याकडे तेवढा तीव्र नाहीये. शेत मार्केट कमिटीचा मुद्दा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात भेडसावतो आहे, परंतु तरी देखील शेतकऱ्यांच्या मालाला किफायतशीर भाव, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी स्वीकारणं ह्या मात्र देशभरच्या समान मागण्या आहेत ना, आणि त्याच्यात आम्ही सहभागी आहोत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाची जी किसान सभा आहे, सर्वात अगोदर स्थापन झालेली अखिल भारतीय किसान सभा, ऑल इंडिया किसान सभा, महात्मा फुलेंच्या जयंतीच्या दिवशी ती स्थापन झालेली होती अकरा एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी. ती किसान सभा आहे ज्या महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिलेला होता आणि उगारले उगारलेला होता इंग्रज सरकारच्या विरोधात. त्या महात्मा फुलेंचं आठवण ठेवून अकरा एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी म्हणजे स्वातंत्र्याच्या अकरा वर्ष अगोदर ही संघटना स्थापन झाली. आमची लोक बसलेले आहेत तिथं. ऑल इंडिया किसान सभेचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड राजन क्षीरसागर हे फिरतायत तिथं आहेत. आम्ही ज्यांना जे तिथं जात आहेत जाऊ शकतायत तिथं गेलेले आहेत आणि बाकीचे आपापल्या तालुक्यात आपापल्या जिल्ह्यात आंदोलन करत आहेत.
ठीक आहे, ओके, धन्यवाद साहेब. मला अशी आशा आहे का आता शेतकरी आपले ग्रामीण भागातले पाठिंबा करतील तुम्हाला, या तुमच्या आंदोलनाला पाठिंबा करतील. मागं एक कार्यकर्ता बोललेत का आपला पक्ष गरीब का आहे? गरीब याच्यामुळेच आहे, कारण का हा पक्ष गरिबांचे कामं करतं आणि गरिबांकडे काही नसतं द्यायला, ते खुद उपाशी असतात.
यांची तयारीच आहे. एक घोषणा देतील ते, जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. बावीस एप्रिलला राज्यभर आंदोलन कशासाठी? बावीस एप्रिलला राज्यभरचं आंदोलन कशासाठी? जनसुरक्षा विधेयक फेक.